हर हर महादेव भावांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? चला तर आज आपण परत एका नवीन ठिकाणी जाणार आहोत, ते म्हणजे शिवमंदिरला. हे शिवमंदिर सासवडमध्ये स्थित आहे. सासवडपासून थोड्या अंतरावर आहे. त्या मंदिराचे नाव आहे सिद्धेश्वर मंदिर. हे पुण्यापासून सुमारे 30 ते 33 किलोमीटर आहे. आम्हाला हे 15 ते 17 किलोमीटर आहे मॅक्झिमम. चला तर मग आता आपण जाऊ. सासवडमध्ये पाहण्यासारखं बरंच आहे. त्यापैकी चांगवटेश्वर आहे, संगमेश्वर आहे, सोपान काका मंदिर आहे. त्यामुळे तुम्ही सासवडला गेला ना, हे सर्व मंदिरे पहा, खूप सुंदर अशी मंदिरे आहेत हे. आता व्हिडिओ थोडा मी फास्ट फॉरवर्ड करतो. आता आपण पोहोचलो आहे सासवडमध्ये. आम्ही सासवडपासून थोड्याच अंतरावर राहतो, त्यामुळे आम्हाला जवळच आहे. सासवडमधून जो कात्रज मार्ग रस्ता आहे तो बोपगाव कात्रज, त्या रस्त्याने जायचं आहे. तिथून मग एक लेफ्ट घ्यायचा. लेफ्ट घेतल्यानंतर पुढे गेल्यानंतर ना थोडं रस्ता छोटा छोटासा, एकदम छोटा आहे रस्ता. त्यामुळे जर कोणी येत असेल ना त्या रस्त्याने, म्हणजे मंदिराकडे जाणार, सासवडमधून थोडंसं बाहेर निघालं की थोडाफार कच्चा रस्ता आहे, मग छोटासा रस्ता आहे. त्या रस्त्याने सरळ आलं ना, एकदम छोटा रस्ता आहे, त्यामुळे काळजीपूर्वक या. तिथं काही ओव्हरस्पीड वगैरे येऊ नका, कारण एकदम छोटे छोटे रस्ता आहेत आणि थोडं खराब पण रस्ता आहेत. आणि हे रस्त्याच्या दोन्ही साईडला शेती आहे व शेती त्यामुळे जे कॉर्नर आहेत ना, त्या कॉर्नरला समोरची गाडी आली तरी दिसत नाही, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक गाडी चालवा. रस्त्याच्या साईडने सोलर लाईट पण बसवले आहेत जवळजवळ. इथं दोन फोर व्हीलर पास होणं हे अशक्यच आहे बरं का, कारण आम्ही अक्षरशः तिथं बघितलं आहे, दोन फोर व्हीलर आले की एकदम जाम होतं.
आता आपण आलो आहे आपल्या लोकेशनवर, म्हणजेच सिद्धेश्वर मंदिराच्या ठिकाणी. इथं मग गाडी पार्किंग करायची पण सोय आहे, म्हणजे तिथं काही तिकीट वगैरे नाही गाडी पार्किंग करण्यासाठी, फ्रीमध्ये लावू शकता. मग आपण हे आता सरळ मंदिराकडे निघालो आहे. हे आहे सिद्धेश्वराचे मंदिर, अतिशय सुंदर आहे. आणि हा जो पूल आहे ना, हा करा नदीवर आहे, कारण आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी करा नदीवर बांधलेला हा ठेवलेला पूल आहे. दोन्ही अतिशय सुंदर वातावरण आहे बरं का इथे, एकच नंबर आहे सगळं. हे बघा किती सुंदर आहे, तुम्ही बघताय ना. श्रावण महिन्यामध्ये इथे विशेष तयारी केली जाते. येणाऱ्या भाविकांसाठी फराळाची पण व्यवस्था असते, बसण्यासाठी पण व्यवस्था आहे. कारण मंदिराच्या सभोवतालचे वातावरण हे अतिशय निसर्गरम्य आहे, खूपच सुंदर आहे. आणि श्रावण महिना असल्यामुळं लोक पण भरपूर येतात. मंदिरात पारंपरिक शिल्पकलेचा वापर केला आहे. नंदीमंडप, सभामंडप, अंतराल आणि गर्भगृह याचा समावेश आहे. नंदीमंडपामध्ये काळ्या बेसाल्टापासून बनवलेली एक भव्य अशी आकर्षक नंदीची प्रतिमा आहे, जी अतिशय खूप सुंदर आहे. सभामंडपात प्रवेश केल्या केल्या एक अशी सुंदर फुलाची रांगोळी काढलेली होती कासवावर, आणि उजव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती व डाव्या बाजूला श्री विष्णूची मूर्ती. दोघांचे दर्शन घेतले व गर्भगृहात प्रवेश केला. हे जे समोर दिसते तेच सिद्धेश्वर. गर्भगृहाच्या सेंटरमध्ये हे शिवलिंग आहे व त्याच्या सभोवताली अतिशय सुंदर असे डेकोरेशन केले आहे, एकदम सुंदर. आज सोमवार असल्यामुळे गर्दी आहे, कारण श्रावण महिना चालू आहे. आणि हे शिवलिंगाच्या पाठीमागेच म्हणजे पार्वती मातेची स्थापना आहे. एकदम सुंदर अशी मूर्ती आहे पार्वती मातेची पण. हे बघा, हे एकदम सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. हे गर्भगृह आहे. ही सभामंडपातील रांगोळी, कासवावर काढलेली रांगोळी आहे. आता तुम्हाला सर्व सभामंडप दाखवतो. सभामंडपाला एकूण 3 दरवाजे आहेत. एक मुख्य प्रवेशद्वार व दोन साईडला दोन असे प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर पण एक सुंदर असं शिवलिंग आहे, एकदम सुंदर असं आहे ते. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.